लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस आयुक्तालयातील कारभाराची सूत्रे पुन्हा एकदा बदलणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य पोलीस दलात पुन्हा एकदा मोठे फेरबदल करण्यात आलेले आहे. शहरांमधील आयुक्तालयातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षकांसह उपनिरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश काढण्यात आले आहे. यामध्ये नाशिकच्या दहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या ठाणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात करण्यात आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस दलात मागील महिनाभरापासून बदल्यांचे वारे वेगानं वाहत आहे. सातत्यानं नाशिक शहर पोलीस आयुक्तालय आणि ग्रामीण पोलीस दलात विविध संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या जात आहे. ग्रामीण पोलीस दलातील निशस्त्र पोलीस निरीक्षकांसह सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षकांपाठोपाठ आता आयुक्तालयातील बारा सहाय्यक निरीक्षकांच्या छत्रपती संभाजीनगर, पुणे शहर, ठाणे शहर लाचलुचपत प्रतिबंधक विभागात बदल्या करण्यात आलेल्या आहे. तर गुन्हे शाखा एकचे पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची ठाणे येथे बदली झाली. गुन्हे शाखा दोनचे पोलीस निरीक्षक विजय पगारे यांची देखील ठाणे येथे बदली करण्यात आलेली आहे. तर अभियोगचे पोलीस निरीक्षक राजू पाचोरकर यांची ठाणे या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर आर्थिक शाखेचे नितीन पगार यांची देखील ठाण्यात बदली करण्यात आली आहे. विशेष शाखेचे गणेश न्याहादे यांची देखील ठाणे येथे बदली झालेली आहे. श्रीकांत निंबाळकर यांची पुणे येथे बदली झालेली असून पंकज भालेराव आणि प्रमोद वाघ यांची देखील ठाण्यात बदली झालेली आहे. तर तुषार अढाऊ आणि पवन चौधरी यांची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बदली झालेली आहे. तर आर्थिक गुन्हे शाखा, विशेष शाखा, गुन्हे शाखा युनिट एक, युनिट दोन, अभियोग कक्ष या आयुक्तालयातील शाखांमधील प्रभारी पोलीस निरीक्षकांची सूत्रे आता बदलून आलेल्यांच्या हाती सोपवले जाण्याची शक्यता आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.